कधी एकत्र, कधी भिडलेले, कधी विचार एक पण झेंडे वेगळे. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन नावे नेहमीच चर्चेत, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. शिवसेना म्हटलं की ठाकरे, मनसे म्हटलं तरी ठाकरे. मग जनतेला काय हवंय? सोपं आहे, एक मजबूत ठाकरे पॅकेज. पण आता चर्चा आहे भांडण विसरून पुन्हा एकत्र येण्याची. कारण राजकारणात कोणी कायमचा शत्रू नसतो, फक्त वेळोवेळी बदलतं ते म्हणजे ध्येय. आता मोदी सरकारविरोधात सगळे एकत्र येतात, पण आपापसातली कटुता विसरून ठाकरे बंधू एकत्र यायला काय हरकत? एकत्र आल्यावर भाजपचं गणित विस्कटू शकतं. raj uddhav ekatra म्हणजे मनसे अधिक उद्धव सेना एकत्र नवा फॉर्म्युला. आणि काही नेत्यांच्या रात्री झोपा उडवणारा विचार. राजकीय परिस्थितीत शिवसेनेचा पाया खचत चालला आहे, तर दुसरीकडे मनसेचा ठणठणीत आवाज लोकांच्या हृदयाला भिडतोय. मनसेचा आवाज शिवसेनेला मिळाला तर लोकांच्या नजराही वळतील आणि मतांचं परिवर्तनसुद्धा होईल. आता आमच्यातील भांडण खूप छोटी आहेत, परंतु महाराष्ट्र मोठा आहे, असं राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत म्हणाले. आणि हे ऐकताच महाराष्ट्राच्या राजकारणात सुसाट वाऱ्याने चर्चा सुरू झाली. आणि यावरच प्रत्युत्तर देत उद्धव ठाकरे म्हणाले, महाराष्ट्राच्या आणि मराठीच्या हितासाठी आमची किरकोळ भांडण सोडायला तयार आहोत. आणि इथूनच राज उद्धव एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली. आता आम्ही या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत राज उद्धव पुन्हा एकत्र येऊ शकतात याची 5 खास कारणं. कारण सत्ताधाऱ्यांचं राजकारण, सोशल मीडियावरचा तमाशा आणि मध्येच फसलेलो आपण सर्वांची माहिती पाहूया, पण आपल्या Banva Banviच्या माध्यमातून. तुम्ही एक लाईक करायलाच पाहिजे. त्याचं कारण पहा. दिवसांचे तास बातम्यांमधला विनोद शोधणं, त्यात तुम्हाला हसवणारी मजा टाकणं आणि हे सगळं फक्त एका गोष्टीसाठी, तुमचं मन थोडं मोकळं वाटावं, हसावं आणि निवांत वाटावं म्हणून. जर तुम्हाला खरंच वाटतं की banva banavi तुमचं मन थोडं हलकं करतं, तर एक लाईक नक्कीच करा. कारण तुमचा हा एक लाईक आमच्यासाठी फक्त एक बटन नाही, तो आमच्या मेहनतीचं फळ आहे. तो आमच्यासाठी एक मोटिवेशन आहे की अजून चांगलं, अजून मजेदार काहीतरी बनवायलाच हवं. तुमचं हास्य हीच आमची कमाई आहे. तर चला एक लाईक द्या आणि पुढील माहिती पाहूया. तर कारण नंबर 1 पाहूया. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात जो काही सत्ताकारणाचा खेळ सुरू आहे त्याला बघून लोकांना वाटायला लागलंय की रोज नवा ड्रामा, रोज नवे जोडीदार. एकेकाळचे कट्टर विरोधक आज एका स्टेजवर मिठ्या मारतात सत्तेच्या रांगात नंबर लागावा म्हणून. तसंच लावरे तो व्हिडिओ आणि नंतर तोच व्हिडिओ म्यूट करून महायुतीच्या बैठकांमध्ये सहभागी व्हायचं. शिंदे साहेबांनी तर शिवसेनेचं दोन तुकड्यात विभागली, जसं शिक्षक वर्ग दोन डिव्हिजनमध्ये विभागतात, ए आणि बी. अजितदादा म्हणतात आपण वाटेल त्यावेळी शपथ घ्यायची आणि वाटेल तिथे शाळा सुरू करायची. आता प्रश्न असा, जर एवढं सगळं होत असेल तर राज आणि उद्धव या महाराष्ट्रासाठी, या मराठीसाठी एकत्र येऊ शकतात.
आता दुसरं कारण पाहूया, ठाकरे घराण्याचा वारसा आणि राजकीय धागेदोरे. आता राज आणि उद्धव दोघेही ठाकरे, दोघेही बाळासाहेबांचे अनुयायी. आता उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व असलेली शिवसेना सतत बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि तत्त्वे यांचे पालन करत असल्याचा दावा करत असते. तसेच राज ठाकरे यांनी देखील त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली केली होती. त्यामुळेच मनसे पक्षाचा पाया देखील बाळासाहेबांच्या विचारसरणीवर आधारलेला आहे. आजही ठाकरे हे आडनाव जनतेच्या मनात आदर आणि विश्वासाचे प्रतीक आहे. राज आणि उद्धव हे चुलत भाऊ असल्यामुळे त्यांच्यातील नातं जरी वैचारिकदृष्ट्या वेगळं असलं तरी मूळ विचारधारेचा समान धागा दोघांमध्ये आहे. म्हणूनच भविष्यात या दोन नेत्यांमध्ये युती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता कारण नंबर 3, मराठी अस्मितेचा समान धागा. शिवसेनेने सुरुवातीला मुंबई आणि आजूबाजूच्या भागांमध्ये मराठी माणसांच्या हक्कासाठी काम केले. परप्रांतीयांच्या वाढत्या संख्येमुळे स्थानिक मराठी जनतेला रोजगार आणि संधीपासून दूर ठेवले जात होते. या विरोधात शिवसेनेने आवाज उठवला. राज ठाकरे यांनी मनसे स्थापनेनंतर मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा प्रभावीपणे मांडला. दुकानांवरील मराठी पाट्या असोत किंवा बँकांमध्ये मराठी व्यवहार, अशा अनेक गोष्टींसाठी मनसेने आंदोलन केलं. त्यामुळे मराठी अस्मिता ही दोन्ही पक्षांची प्रमुख ओळख आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे समानत्व दोन्ही पक्षांना एकत्र आणू शकतं. आता कारण चौथा असा आहे की हिंदुत्वाची भूमिका. शिवसेनेने सुरुवातीला स्थानिक मुद्द्यांवर भर दिला, मात्र नंतर बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाला मध्यवर्ती ठेवून पक्षाचा विस्तार केला. उद्धव ठाकरे यांनी देखील या विचारधारेचा त्याग केला नसल्याचे वेळोवेळी स्पष्ट केलं आहे. राज ठाकरे यांनी सुरुवातीला मराठी मुद्द्यांवर काम केलं असलं तरी पुढे त्यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यालाही महत्त्व दिलं. गुढीपाडव्याच्या भाषणापासून ते राम मंदिरासंबंधी घेतलेल्या भूमिकांपर्यंत हिंदुत्व हा मनसेसाठीही एक ठळक मुद्दा ठरला आहे. त्यामुळे या समान विचारधारेच्या आधारावर मनसे आणि ठाकरे गट यांच्यात युती होण्याची शक्यता आहे. आता पाचवे कारण असे आहे की नव्या राजकीय समीकरणांची शक्यता. राज्यात गेल्या काही वर्षांपासून महायुती आणि महाविकास आघाडी या दोन मोठ्या गटांचे वर्चस्व आहे. मात्र दोन्ही आघाड्यांवर जनतेने अनेकदा नाराजी व्यक्त केली आहे. एकीकडे महायुती म्हणते विकास केला, दुसरीकडे महाविकास आघाडी म्हणते आम्ही पण केला आणि जनता म्हणते कधी कुठे आम्हाला का नाही दिसला. अशा परिस्थितीत जर मनसे आणि ठाकरे गट एकत्र आले तर ते एक नवे राजकीय पर्याय म्हणून समोर येऊ शकतात. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये अशा युतीचा प्रभावी परिणाम होऊ शकतो. स्थानिक तसेच राज्य स्तरावरही या नव्या समीकरणामुळे जनतेला नवा विश्वास आणि नवी आशा मिळू शकते. तसेच ज्या घराण्यानं शिवसेनेचा पाया घातला त्याच घरात आज दोन पक्ष आहेत, पण लोक विचारतायत एकत्र का नाही होऊ शकत? तर मंडळी, पुढच्या निवडणुकीत ठाकरे विरुद्ध ठाकरे होईल की ठाकरेसोबत ठाकरे हे सांगता येत नाही, पण ठाकरे बंधूंनी आज महाराष्ट्रासाठी एकत्र येणं ही मोठी गरज ठरली आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या banva banavi या यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे.